पुण्यातील सर्वात मोठा गौराईंच्या बॉडी व मुखवट्यांचा नेमकं कशात आहे, म्हणजे होलसेलमध्ये आहे का रिटेलमध्ये?
नंतर परत पेंटिंग वगैरे होतं.
ओके, हे फायनल की ह्या मूर्त्या कशा दिसतात तर व्हिडिओ फक्त Special fibre.
Fibre body.
पण आता मी हे बरोबर,
Yes yes fibre. त्यामुळं आमचे बल्कमध्ये नाही काम चालू असतं.
हे खूप इम्पॉर्टंट आहे.
हो हो.
ओके,
हे ब्रश पेंटिंगचं काम जे तिथं प्रॉडक्ट जे तयार होतं त्यानंतर हे शोरूमला येतं.
बरोबर, 8 प्रकारचे आहेत ना
येस सर.
मित्रांनो. PuneGaneshutsav आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, जसं आपला गणपती बाप्पाचं आगमन जवळ आलं आहे आणि गौराईचंही आगमन जवळ आहे, तर आज मी आहे ना अशा ठिकाणी आलो आहे जिथे तुम्हाला पुण्यातील सर्वात मोठा गौराईंच्या बॉडी व मुखवट्यांचा कारखाना बघायला भेटणार आहे. इथं विविध टाईपचे गौराईंचे मुखवटे व बॉडी बनवली जाते, फायबर बॉडीज जे असतात ते. या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती भेटणार की एक्झॅक्टली हे कसे बनतात, काय प्रोसिजर असते आणि हे कुठे भेटणार आहेत. मित्रांनो, आज आपण आलो आहोत Shubhrang arts gallery and gift shop, जे की उरळी कांचन पुणे येथे आहे आणि आपल्यासोबत महादेव सर आहेत. सर नमस्कार.
नमस्कार, मी माधव फुगे. Yes sir.
right, तर आपलं शुभरंग आर्ट्स हे एक्झॅक्टली कुठे आहे?
येस. आपलं उरुळी कांचनमध्ये.
ओके, आणि गेले किती वर्षापासून आहे इकडे आपण?
येस. एक 7 ते 8 वर्षापासून आहोत सर आपण इंडस्ट्रीमध्ये.
ओके, तर मग स्पेशली म्हणजे आपल्याकडे का फक्त गौराईचे मुकुट?
हो. फक्त Gauri fibre body. Yes sir.
Okay, fibre body.
Yes sir.
आणि किती प्रकारचे असतात म्हणजे साधारणतः?
एक साधारण 8 ते 10 प्रकार असतात सर याच्यामध्ये.
ओके, आणि किती म्हणजे यावरच आपल्याला म्हणजे जर होलसेलिंग वगैरे म्हणा किंवा रिटेलिंग, तर आपलं नेमकं कशात आहे, म्हणजे होलसेलमध्ये आहे का रिटेलमध्ये?
दोन्ही पण असतात सर आपल्याकडे.
ओके, तर मग होलसेल जर हवा असेल तर ऑर्डर कधी करावं लागेल साधारणतः?
हो. एक मे एंडिंगपर्यंत. मे Ending.
May ending.
हो हो.
आणि म्हणजे जर मित्रांनो आपण जर हा व्हिडिओ बघत असाल ना, सेव्ह करा, तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा, आणि होलसेलिंग आपल्याकडे मेपर्यंत ऑर्डर असतात, तर मग त्यासाठी काही लिमिटेड काय क्रायटेरिया की एवढ्या बॉडी वगैरे तसं काय नाही ना?
Yes sir, yes yes sir. नाही सर, असं काय नाही, असं काय नाही सर. हो हो, चालेल सर.
ओके, आणि रिटेल आपलं आता सुरू आहे. आणि समजा जर पुण्यातून कोणी बघत असेल त्यांना ऑर्डर करायची असेल तर कसं काय?
डिलिव्हरी मिळेल.
ओके, डिलिव्हरी मिळेल.
Yes sir, yes yes sir.
Okay, पण काही किती तारखेपर्यंत आधी वगैरे काय असं?
नाही सर, असं काय नाही, अगदी शेवटपर्यंत तुम्ही येऊ शकता कधी.
ओके, शेवटपर्यंत मिळू शकतात, पण ऑर्डर आधी दिली तर जास्त बरं राहील.
मिळेल. हो सर, हो सर. बेस्ट राहील. हो बरोबर.
ओके, तर आता हा युनिट कुठला आहे म्हणजे आपला म्हणजे असं?
हो, फायनल युनिट आहे फिनिशिंगचा.
ओके
यानंतर परत पेंटिंग वगैरे होतं.
ओके, हे फायनल युनिट. आणि जसं मी हे बघतोय इथं बॉक्सेस वगैरे ठेवले, तिथे पॅक काय बॉक्सेस लेबल करून हे कशाचे असतात म्हणजे?
हो, पॅकेजिंग. हे पॅकेजिंगसाठी हे जे मूर्ती असतात जे की मार्केटमध्ये कोण देत नाही पॅकेजिंग असं, ते आपण देतो.
ओके ओके ओके, पॅकेजिंग करून देता.
Yes sir, yes yes.
आणि हे आता फायबर बॉडी आणि नॉर्मल जे POP आहे ह्याचा डिफरन्स काय असतो म्हणजे सर म्हणजे?
Sir, POP बॉडीला जास्त लाईफ नसते.
ओके
फायबर बॉडीला अगदी म्हणजे 50-100 वर्ष लाईफ आहे त्याला.
ओके, म्हणजे 50 ते 100 वर्ष लाईफ असते.
हां, म्हणजे त्याला काय म्हणजे हेच होत नाही, प्रॉब्लेम होत नाही. Yes sir.
Okay, मग काय चेंज वगैरे काय टेन्शन नाही, म्हणजे तुटा फुटायचे टेन्शन नाही.
काहीच नाही, काय नाही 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 नाही. एकतर जोरात पडली तर तुकडे होऊ शकतात त्याचे, म्हणजे चीज.
राईट, तर हां, ओके, जोरात पडली तर.
हो सर, हो.
पण असं नाही का नॉर्मली काय होत नाही.
हां, ओके, नॉर्मली काय होत नाही, म्हणजे दरवर्षी यूज करू शकतो.
नाही नाही. हो हो.
आणि पॅकेजिंग करून देता म्हटल्यावर यावर्षी यूज झालं त्यात सेम पॅकेज करून ठेवलं की दुसऱ्या वर्षी वापरता येईल.
Yes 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 yes, बरोबर.
मग आता आणि म्हणजे आता हा आपला प्रॉपर कारखाना आहे आणि डिस्प्ले कुठे बघायला भेटेल, म्हणजे ह्या मूर्त्या ज्या रेडी झाल्यावर कशा दिसतात ते बघायचं असेल तर?
हो हो. डिस्प्ले सर आपण शोरूमवरती बघूया, मी दाखवतो ते पूर्ण.
ओके, परफेक्ट. तर मित्रांनो, आपण यांच्या शोरूमवर जाणार जिथे यांनी डिस्प्ले लावलाय की ह्या मूर्त्या कशा दिसतात. तर व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा, कारण खूप सुंदर माहिती भेटणार आहे. तर आता नेमकं ह्याची म्हणजे आता समजा हे फायनल पार्ट आहे हा इथे, पण याची सुरुवात कुठे होते आपली?
Yes sir. सुरुवात सर पाठीमागे आहे, आपण ते पण बघू. Yes sir, casting unit sir.
okay, म्हणजे कुठलं, म्हणजे casting unit. आता हे सगळे म्हणजे इकडे काय ड्रायिंग करायला म्हणजे कशा?
Yes sir, yes sir, ड्रायसाठी ठेवलेलं आहे आपण सुकण्यासाठी.
ओके, म्हणजे सुकायला लागतच, म्हणजे फायबर असो किंवा नॉर्मल असो.
येस येस येस, हां हां, येस येस सर.
म्हणजे आपल्याकडे ह्याच्या नॉर्मल POPचे वगैरे नाही भेटत ना, फक्त Special fibre.
नाही सर, POP नाही, फक्त fibre body.
पण आता मी हे बघतोय की इकडे असे सेपरेट पीसमध्ये ठेवलेत, मग हे जॉईन करायचे असेल तर?
Yes yes, fibre. Sir, याची सर्व आपण असेंब्ली जी आहे ते पूर्ण शॉपवरती गेलो, शोरूमला गेल्यानंतर बघू आपण.
हां, ओके. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये खूप चांगली माहिती आहे.
Yes sir,
इनफॅक्ट मलाही आवडते, कारण अशी माहिती आम्हाला सर सगळीकडे नाही भेटत. म्हणजे असं, कारण की असेंब्ली कशी करायची वगैरे, म्हणजे जर समजा कोणी बघत असेल हा व्हिडिओ आणि घेऊन जायचा असेल तर त्यांना हे समजेल की असेंब्ली कशी आहे, आणि ते पण काढता पण येत असेल ना परत, म्हणजे
येस सर, हां, बरोबर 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 sir. Yes yes sir, yes sir. काढता पण येतं आणि ते परत नाही का तसंच पॅक करून ठेवता येतं.
पॅक करून ठेवून देतात.
Yes sir, yes sir.
okay ओके
Sir, हे आपलं कास्टिंग युनिट आहे, जे की सुरुवात आपली इथूनच होते.
ओके, म्हणजे जी आपण मूर्ती बघतो ती इनिशियल सुरुवात इकडे होते, right.
येस सर, हां, initial. Yes sir, yes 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 sir,
आता बघू शकता मित्रांनो, तुम्हाला इन्साइट दाखवतो की म्हणजे एक्झॅक्टली किती मेहनत लागते. कारण सर आता जसं इकडे आपण मूर्ती बनवतो एखादी, पण एक मूर्ती तयार व्हायला किती वेळ लागतो म्हणजे साधारणतः?
yes sir, हां, येस सर, येस sir. सर, आमचं बल्कमध्ये काम असतं, त्यामुळं आमचे बल्कमध्ये नाही का काम चालू असतं, तर एक साधारणतः 5 ते 10 दिवस लागतात प्रोसेसिंगला.
बरोबर बरोबर. ओके, 5 ते 10 दिवस सगळ्या म्हणजे एक मूर्ती तयार व्हायला लागतात, त्यानंतर ड्रेपरी वगैरे संपूर्ण.
Yes sir, yes yes sir, हो हो सर, येस सर, हो, संपूर्ण सर, त्यामध्ये पॅकेजिंग.
तर राईट. तर आता इनिशियल स्टेज म्हणजे इकडे आहे ना हे वाला कास्टिंग.
हा सर, कास्टिंग जे की इथं चालू आहे आता.
ओके, मित्रांनो इथे कास्टिंग चालू आहे, जसं आपण बघू शकता.
Yes sir,
हे संपूर्ण म्हणजे इनिशियल पार्ट जे आपण मग नंतर जाऊन कट फिनिश म्हणजे एवढी मेहनत नंतर ते आपल्याला फायनल रिझल्ट भेटतो, राईट.
yes sir, yes yes yes, खूप मेहनत आहे सर. येस येस, हो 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 हो.
तर मित्रांनो हे यांचं कास्टिंग युनिट आहे. ह्याच्यानंतर म्हणजे इथं कास्टिंग झाल्यानंतर मग कुठे जातं म्हणजे आपलं?
सर, ग्राइंडिंगला जातं, ग्राइंडिंग, त्यानंतर फिनिशिंग.
ओके, ते बघता येईल ते.
येस सर, बघू शकतो.
ओके, ग्राइंडिंग मग फिनिशिंग,
येस सर, येस. जसं की कास्टिंग युनिट आपण बघितलं, त्यानंतर ग्राइंडिंग आणि फिनिशिंग हे खूप इम्पॉर्टंट स्टेज आहे आणि येस सर, आणि खूप कठीण आहे, जे की ज्याला ह्याच्यासाठी आम्ही पूर्ण प्रसिद्ध आहे.
बरोबर. ओके, म्हणजे हे जे चालू आहे हे ग्राइंडिंग चालू आहे. ओके, म्हणजे हा, ओके, म्हणजे हा याच्यावर म्हणजे सगळं फिनिशिंग डिपेंड असेल ना?
येस सर, पूर्ण फिनिशिंग डिपेंड आहे याच्यावर.
ओके, मग त्यामुळे म्हणजे एवढं फेमस आहे तुमचं, कारण हे खूप इम्पॉर्टंट आहे.
Yes sir, yes yes sir, हो सर, हो.
आणि याच्यानंतर कुठे जातो मग आपण?
त्यानंतर फिनिशिंगला सर जाऊया आपण.
ओके, फिनिशिंगकडे जाऊया.
फिनिशिंग.
पण मग सर आता हे गेलं तुम्ही 8 वर्ष करताय, तर याची आवड कशी निर्माण झाली म्हणजे किंवा नेमका पिढी जात होतं का कसं काय होतं म्हणजे नेमकं?
येस सर. नाही सर, तसं मग मी MSc biotechnology त्यानंतर आम्ही एक भाऊ, तिघेजण भाऊ आहेत.
okay ओके, बिझनेसमध्ये आलात आणि एका लेवलला पोहोचवलात पण एवढा म्हणजे उंच, कारण की काय अरे बिझनेस करणं हे सोपं नाहीये, कारण इथं बऱ्याचशा गोष्टी नवीन शिकायला भेटत असेल.
ह्यानंतर आम्ही एक विचार केला. हां, येस सर, आणि yes sir, yes sir, yes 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 sir. नाही सर, खूप सर, कारण नोकरी कराल, जॉब कराल तर एक स्पेसिफिक तुम्हाला लाईफ आहे.
बरोबर
जर तुम्ही व्यवसायामध्ये असाल तर रोज नवीन लोकांना तुम्हाला भेटायला भेटतं.
बरोबर, म्हणजे एक की मार्केटिंग लेवल नवीन नवीन लोकांना भेटायला भेटतं.
Yes sir, yes yes sir, खूप अनुभव.
नाही, खूप चांगलं आहे सर, कारण की असं एवढं अनेक रिस्क लागते, रिस्क फॅक्टर घेणं पण सोपं नाहीये, कारण की शिक्षण एवढं करून डायरेक्ट शून्यातनं व्यवसाय सुरू करणं खूप मोठी गोष्ट आहे sir.
येस सर, खूप खूप येस सर, येस, बरोबर. व्यवसायामध्ये नाही. येस हो हो yes sir, thank you sir, thank you so much.
Hats off sir. Right. तर आता नेक्स्ट लेवल कुठला बघतो आपण?
सर फिनिशिंग आपण डिपार्टमेंट बघूया.
Okay, finishing department बघूया मित्रांनो.
Yes sir, yes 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 sir.
आता आपण इकडे फिनिशिंग आणि त्यानंतर ड्रेपरी वगैरे पण इथेच का ते आतमध्ये?
हां, ड्रेपरिंग सर आतमध्ये फायनल. येस
ओके. तर सर आता इथे नेमकं काय चालतं म्हणजे या युनिटमध्ये?
सर, हे फिनिशिंग युनिट आहे.
ओके,
हां, याच्यामध्ये जे जॉईंट लाईन असते, त्यानंतर कुठेतरी बबल वगैरे असतात, तर ते बुजवण्यासाठी फिनिशिंग केली जाते.
बरोबर बरोबर, क्या बात आहे. तर मित्रांनो बघू शकता इकडे आता फिनिशिंग सुरू आहे.
येस
तर ताई आपण हे किती वर्षापासून काम करतो?
5-6 वर्षापासून.
ओके. आणि आता हे जसं चालू आहे तर तुम्ही एक्झॅक्टली म्हणजे त्याला हे करता म्हणजे पेपरने घासताय, तर हे कुठपर्यंत झालंय समजतं म्हणजे?
हा. आता अर्धा भाग झालेला आहे, असे प्लेन झाल्यानंतर पूर्ण होते.
ओके, प्लेन झाल्यावर समजतं की झालंय कम्प्लीट. ओके, तर मित्रांनो बघू शकता या व्हिडिओमध्ये जसं मी तुम्हाला बोललो होतो संपूर्ण माहिती भेटणार आहे. आता इकडेही फिनिशिंग चालू आहे आणि हे झाल्यानंतर मग कुठे जातो आपण?
सर, यानंतर पेंटिंग.
पेंटिंग.
Yes sir, हो, येस सर, पेंटिंग.
मग पेंटिंग पण आपलं इन हाऊस. ओके, ते कुठे चालतं म्हणजे बॅक साईडला?
हां, बॅक साईडला आहे सर.
ओके, तर मित्रांनो बघू शकता यांचा हा पेंटिंग युनिट आहे. इथे संपूर्ण म्हणजे जेव्हा मूर्त्या रेडी होतात तेव्हा तुम्हाला आपण कलरिंग करतात इथे. आणि त्यानंतर मग कुठे येतो सर आपण परत?
त्यानंतर ड्रेपर युनिटला.
ओके, ते इथेच आहे, तिथे बघता येईल.
Yes sir, yes yes,
बघू शकता आपण हे यांचं drapery final unit आहे.
draper unit आहे. Yes sir,
आता हे कलरिंग झाल्यावर ह्या मूर्त्या अशा असतात, त्यानंतर मग आणखी कलरिंग होते म्हणजे.
येस सर, बरोबर. येस सर, ह्यानंतर ब्रश पेंटिंग वगैरे होतं याच्यावरती.
ओके, आणि त्यानंतर
हां, येस सर. आणि हे जसं या हे बघू शकता तुम्ही आता, हे ब्रश पेंटिंगचं काम चालू आहे आता.
ओके okay, right, brush painting.
Yes sir, yes
आणि पाटालाही कलर करता तुम्ही म्हणजे?
yes sir, yes sir, पाटाला पण आपण कलर करतो. हो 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 हो, yes sir,
ओके, म्हणजे हा नेमका असा दिसतो मग फिनिश झाल्यावर हा कलर असा दिसेल, दोन्ही म्हणजे एक एकदम अट्रॅक्टिव्ह दिसणार आहे. त्यानंतर मग ह्या अशा दिसतात एक्झॅक्टली फिनिशिंग झाल्यावर, आणि त्यानंतर ही ड्रेपरी वर्क होतो.
येस सर, हा ड्रेपरीवर. येस
ओके, मग आता हे जे म्हणजे साडी नेसवणं वगैरे त्यामुळे खूप इझी होत असेल ना म्हणजे बऱ्यापैकी?
येस सर, खूप इझी होतं. हां,
राईट. म्हणजे आता हे असेंब्ली तर आपण बघणारच आहोत, पण बघा मित्रांनो अशी ड्रेपरी होते आणि इकडनं म्हणजे संपूर्ण आता हे ड्रेपरी वर्क वगैरे हे सगळं साधारणतः किती वेळ लागतो ह्याला कंप्लीट व्हायला?
हो, नक्की नक्की. याला सर एका मूर्तीला एक साधारणतः 2 तास लागतात.
2 तास.
Yes sir,
okay, 2 तासात संपूर्ण मूर्ती रेडी होते. आणि आपण बघू शकता इथं असं कलरिंग आहे म्हणजे इनसाइट्स आहेत. आणि एक महत्वाचं म्हणजे याला आपण नेल पॉलिश वगैरे संपूर्ण करून ठेवतो.
yes sir, yes sir, yes yes
right. तर मित्रांनो खूप सुंदर माहिती आहे. आता आपण शोरूमला जाऊया.
yes sir,
मित्रांनो आता आपण यांच्या शोरूमला जाणार आहे. तर इथं बघू शकता समोर एक गारवा हॉटेल, गारवा हॉटेलच्या एक्झॅक्ट ऑपोजिट आहे यांचं शोरूम.
yes
तर इकडे आपण सगळं डिस्प्ले केलेलं आहे, जे आधी बघितलं ते मॅन्युफॅक्चरिंग होतं.
yes sir, पूर्ण डिस्प्ले येतो. Yes sir, yes.
तर मग इकडे काय काय बघायला भेटणार आहेत आपण?
इथे सर जे तिथं प्रोडक्ट जे तयार होतं त्यानंतर हे शोरूमला येतं, हे सर्व नाही का इथं आपल्याला बघायला मिळतं.
बरोबर. ओके, बरोबर. समजा आता मला पुढच्या वर्षी होलसेल किंवा मग घ्यायला यायचे असेल तर इकडे मला सॅम्पल्स बघायला भेटतील आणि मग ते मी तिकडे ऑर्डर देऊ शकतो.
येस सर, इथे सर्व सॅम्पल बघायला मिळतं. Yes sir, yes yes.
आणि जसं तुम्ही बोलला डिलिव्हरी, तर डिलिव्हरीचं कसं काय म्हणजे?
डिलिव्हरी सर जिथंपर्यंत पॉसिबल असेल तिथपर्यंत सर मिळून जाईल आपल्याला.
हां, ओके, तिथपर्यंत मिळून जाईल.
हो,
तर आपल्याकडे यावर्षी किती म्हणजे किती टाईपचे असणार?
एक साधारणतः 8 ते 10 प्रकार आहेत आपल्याकडे यावर्षी.
ओके, ते संपूर्ण इकडे आहेत मित्रांनो, बघू शकता इथे संपूर्ण ठेवण्यात आलेले आहेत समोर.
हां,
तर खूप सुंदर आहेत, जसे फिनिशिंग वगैरे बघा तुम्ही, एक्झॅक्टली असं वाटतं ना की गौराई आपल्या घरी आलेली आहे. राईट. आता ह्याच्यात 8 प्रकारचे आहेत ना, तर आता यांचे कसे आहेत, म्हणजे काय काय साईज आहेत म्हणजे?
Yes sir, yes sir. याच्यामध्ये सर 3, 3.5, 4 फूट आहेत.
ओके,
याच्यामध्ये वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत.
विविध, म्हणजे आता 3 फूट म्हणल्यावर कुठले येईल म्हणजे?
हां सर, 3 फुटाची आहे.
ओके, राईट, 3.5 फूट.
हां, त्यानंतर ही 3.5 फूट.
okay ओके ओके, दोन्ही 4 फूट आहेत, पण फरक आता जसं हे फेटे वगैरे, फेटे आपल्याकडे भेटतील.
Yes sir. त्यानंतर ही 4 फूट आणि 4 फूट, दोन्ही 4 फूट आहेत. Yes sir, येस सर, मिळतील, फेटे पण मिळतील आपल्याकडे.
ओके, म्हणजे आता मला जर म्हणजे गौराईंची मूर्ती हवी असेल तर एक्झॅक्टली अशी भेटणार मला.
नाही सर, नाही.
ओके,
याचं जे आहे ते आता प्रत्येकाच्या घरी नाही का मानाच्या साड्या वगैरे असतात, तर प्रत्येकाच्या ॲडजस्टनुसार ते त्यांच्या त्यांच्या ते नेसवतात.
बरोबर बरोबर.
फक्त आमच्याकडे अशा प्रकारची मूर्ती मिळेल नाही का.
ओके, अशा प्रकारचे मिळतात ज्यांचे साईजेस इकडे आहेत.
हां हां. त्यानंतर तुम्ही साडी वगैरे तुमच्या घरची नेसून अशा प्रकारे तुम्ही.
ओके, आता जसं इथे संपूर्ण मूर्ती आहे, पण इकडे मला बघतो की मी स्टँडवर ठेवण्यात आलं, म्हणजे याचा फरक काय म्हणजे असं?
Yes sir. हा सर, म्हणजे आता कसं आहे, ज्याच्या त्याच्या नाही का बजेटनुसार प्रत्येकजण घेत असतात.
हां, ओके
फुल बॉडीसाठी बजेट थोडंसं जास्त असतं आणि हाफ बॉडीसाठी ज्यांना पॉसिबल नाही आहे त्यांच्यासाठी हाफ बॉडी पण आहे जे की हां.
ओके ओके, राईट, बरोबर. म्हणजे जे ते आपलं म्हणजे उत्सव करतात पण आपलं बजेटही बघितलं जातं, म्हणजे बजेटनुसारही ऑप्शन आहेत आपल्याकडे, म्हणजे ज्यांचं बजेट कमी असेल त्यांच्यासाठी ऑप्शन आहेत.
येस सर. हो, बजेटनुसार. Yes sir, येस सर. हो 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 सर, हो सर, हो सर.
राईट. तर मित्रांनो बघू शकता असे आहेत. आणि हे खाली लहान मुलांचे आहेत ना?
हां, लहान बाळांचे आहेत, जे की प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी नावं असतात त्याला.
ओके, बरोबर.
समजा विदर्भ असेल, मराठा असेल, या ठिकाणी झोलाझोली वगैरे असं म्हणतात, आपल्याकडे बाळ म्हणतात नाही का, मुलगा मुलगी.
ओके, बाळा म्हणतात, बरोबर.
हा, तर मग हे असे 3 प्रकारचे आपल्याकडे बाळ आहेत, 3 साईजमध्ये.
ओके, 3 प्रकारचे आहेत.
येस सर.
म्हणजे साईजेस काय असतील म्हणजे आता हे बघा, यांची फिनिशिंग बघा तुम्ही, मग तुम्हाला संपूर्ण फिनिशिंग दाखवतो, पण सगळ्यात पहिले बाळांची दाखवतो. हे बघा, आता खूप सुंदर बनवले आहेत. हे किती 2 फूट का ते
हा सर, हे पहिले जे आहे ते 18 इंच आहे.
हा 18 इंच.
हो. त्यानंतर सर हे 20 इंच आहे आणि हे जे 3 नंबरचं आहे ते 24 इंच आहे.
ओके, 24 इंच आहे.
Yes sir, yes
तर त्याची फिनिशिंग वगैरे बघू शकता. आणि जसं सर बोलले ह्याचं जे असेंब्ली ती पण दाखवणार आहे.
yes sir, yes sir, yes sir, नक्कीच नक्कीच.
right. आता ह्यांचे बघा तुम्ही गौराईंची फिनिशिंग बघा. आता इकडे एक मला आवडलं की आता जसं इथे आपण बघू शकता हात वगैरे सुट्टे आहेत, म्हणजे जर समजा ज्वेलरी वगैरे लावायची असेल तर इझी पडेल.
येस हो सर, हो सर. म्हणजे आता ज्यांना सोन्याची अंगठी वगैरे घालायची असते किंवा इच्छा असते नाही का घालायची, तर ते त्यासाठी ते आपण हे केले नाही का, सुट्टी बोर्ड ठेवलेले आहे.
बरोबर बरोबर, सुट्टे ठेवले आणि त्यामुळे जिवंतपणा मला वाटतो ना.
येस सर, येस, नक्कीच नक्कीच.
राईट. तर बघू शकता मित्रांनो, खूप सुंदर आहेत आणि तेवढंच चांगलं फिनिशिंग आहे. जे आपण तिकडे बघितलं होतं जसं फिनिशिंग बघू शकता खूप सुंदररित्या करण्यात आले.
आणि जसं की तुम्ही बघू शकता पायाची बोटं बंदीची सुट्टी आहेत.
ओके,
तुम्हाला जोडवी वगैरे घालायची असतील तर ते पण तुम्ही तिथं पॉसिबल आहे तुम्हाला घालण्यासाठी.
बरोबर. ओके, म्हणजे ते पण सुट्टे असल्यामुळे पॉसिबल आहे.
हो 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 सर.
राईट. आता मुखवट्यांमध्ये किती प्रकार आहेत आपल्याकडे?
मुकुट्यांमध्ये सर एक 15 साधारण प्रकार आहेत आपल्याकडे.
ओके, बघायला भेटेल.
येस सर, नक्की. हे आहेत सर अमरावतीचे, स्पेशल अमरावतीचे मुकुट आहेत.
ओके, हे वाले जे आहेत ते अमरावती.
Yes sir.
Okay, राईट,
quality बघू शकता याची तुम्ही, नाही एकदम फिनिशिंग आणि क्वालिटी एक नंबर आहे ते.
बरोबर.
त्यानंतर सर इकडे तुम्ही बघितलं तर हे पेन्स आहेत.
ओके, हे वाले.
हां हां सर, हां हे पेन्स आहेत.
राईट,
आणि बाकी अजून बऱ्याच क्वालिटी त्याच्यामध्ये, पण मोस्टली ह्या चालतात, त्यासाठी मी हे दाखवतो.
ओके, बरोबर बरोबर. आता हे पुणेरी टाईप्स आहेत थोडेसे.
येस सर. हां सर, हां, म्हणजे पेंटिंग पुण्यामध्ये झालेलं सर त्याचं.
बरोबर, राईट.
येस येस
जसं बघू शकता बऱ्याच टाईपचे त्यांनी इथे संपूर्ण ठेवण्यात आलेले आहेत. आता हे फायबरमध्ये भेटतील का ह्याच्यात असतील मातीमध्ये?
सर, हे सगळे सॉरी POP मध्ये ते.
ओके, कारण हे विसर्जन करतात ना.
आणि हां, येस सर, काही जणांच्या प्रथा आहे की विसर्जन करण्याची, तर त्यासाठी ते POPचे बेस्ट राहतात.
बरोबर, तुम्ही बनवलं. बरोबर.
Yes sir.
मित्रांनो बघा, हा बरोबर,
आता जर तुम्ही हे बघितलं आता तर हे फायबरचे मुकुट आहेत, म्हणजे ज्यांना जे दूर राहतात नाही का, आउट ऑफ इंडिया वगैरे राहतात किंवा आउट ऑफ महाराष्ट्र, त्यांना फायबरचे हवे असतात, कारण की ते काही विसर्जन वगैरे नाहीत करत, तर त्याच्यासाठी एक फायबरचा पण आहे आपल्याकडे ऑप्शन.
हा ओके, बरोबर बरोबर. फायबरचाही ऑप्शन आपल्याकडे आहे.
Yes sir, yes yes sir,
क्या बात आहे, बेस्ट. आणि मला मागे दिसत की डेकोरेशन आहे आपल्याकडे.
yes sir, डेकोरेशनचे पण आहेत आणि मार्केटपेक्षा स्वस्त रेटमध्ये, कमी रेटमध्ये आहेत, मार्केट सारखे रेट नाहीत आपल्याकडे.
ओके ओके, कुठले कुठले असणार सेट आपल्याकडे?
सर याच्यामध्ये आपल्याकडे बघाल तर गोंधळी सेट आहेत, ढोल ताशा पथक आहे, भजनी मंडळ आहे सर.
ओके, राईट, ओके. आणि भजनी मंडळामध्ये दोन आहेत, म्हणजे एक नॉर्मलवाला आणि एक याच्यावाला.
हां, त्यानंतर वर येस सर, ड्रेपरी आहे, ओरिजिनल drapery आहे सर त्याला.
Right, ओके
त्यानंतर इथं वरती बघाल तर तुम्ही इथं पण ड्रेपरीचे वारकरी सेट आहेत.
ओके,
हां, त्यानंतर वरती बघाल तर नंदीबैल सेट आहेत, नंतर Vasudev set आहे आणि हे वारकरी सेट आहेत परत.
Nandibel set, ओके, Warkari set, okay
Yes sir. आणि पलीकडे बघाल तर छोटा स्कूल सेट आहे.
ओके, स्कूल सेट आहे.
Yes sir, yes,
आता हे संपूर्ण आपण पुण्यात डिलिव्हरी करू शकता, पण जर जवळपास असेल किंवा शक्य असेल तर.
करू शकतो. हां सर, जिथं पॉसिबल असेल तिथं आम्ही 100% डिलिव्हरी टाकू. Yes sir.
Perfect perfect. आणि आपल्या ह्याच्या शॉपचे टायमिंग काय असतात, म्हणजे
शॉपचं टायमिंग सकाळी 9 पासून संध्याकाळी 9 पर्यंत.
सर्व दिवस ओपन असतं.
Yes sir, yes yes.
आणि जसं तुम्ही बोललात ते होलसेल बुकिंग वगैरे आपलं,
होलसेल बुकिंग सर मे एंडिंगपर्यंतच असतं, जानेवारीपासून चालू.
आणि चालू कधी होतं याचं? जसं तुम्ही बोलले होते तुम्ही एक असेंब्ली, म्हणजे आता हे तुम्ही delivery करता, तर कसं होतं, म्हणजे कशा बॉक्समध्ये जातं, कशामध्ये?
Yes sir, येस सर, हो. हां सर, हे सर्व पूर्ण फोल्डेबल आहे.
ओके,
हां, जर आता इथं तुम्ही बघू शकता याचं पूर्णपणे ही जॉईंट लाईन आहे, तर हे हात वगैरे आपण असं काढू शकतो नाही का.
राईट, ओके,
आणि प्रॉपर याची बॉक्स पॅकिंग असते, जे की तुम्ही इथं बघू शकताय, त्याच्यामध्ये आपण प्रॉपर बॉक्स पॅकिंग करतो.
बरोबर, ओके. म्हणजे इझी टू रिमूव्ह, म्हणजे जसं आपला सण झाला की आपण मुखवट्याचं विसर्जन करतो, बट हे सेव्ह करून ठेवू शकतो म्हणजे आपण.
येस येस येस, हो.
राईट,
आता मुखवट्याची विसर्जन करण्याची काही जणांची प्रथा आहे, काही जणांकडे नाही आहे, तर ते वर्षानुवर्ष वापरतात.
हा नाहीये वापरतात, बरोबर. तर मग खूप सुंदर, म्हणजे त्यामुळे काय होतं की One time investment बोलू शकतो आपण, पण खूप सुंदर आहे.
येस सर, हां, हो sir. Yes sir, yes sir, yes, हो
कारण की मित्रांनो आपण जर आपला उत्सव साजरा करतोय तर एवढ्या सुंदर मूर्ती आपल्याला न्यावंच लागतील, कारण की आपल्या घरी त्यानिमित्त लोक येतात.
बरोबर,
वर्षानुवर्षे आजकाल प्रथा कमी झाली की लोक घरी येत नाही, पण त्यानिमित्त तरी येतील.
हो नक्कीच, येस, बरोबर बरोबर, येस येस येस, नक्कीच नक्कीच,
राईट, खूप सुंदर सुंदर मुखवटे आहेत, तेवढ्याच सुंदर इकडे गौराईंच्या मूर्त्याही आहेत, तर ते पण आपल्या फक्त फायबरमध्येच.
हो येस
आणि होलसेल बुकिंग चालू होतं आपलं.
सर. जानेवारीपासून सुरुवात होतं सर आणि मे एंडिंगपर्यंत असतं.
ओके, तर मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्ही बघताय, तुमचे कोणी मित्र आहेत, मैत्रिणी आहेत, त्यांना हा व्हिडिओ शेअर. तर सर आता कोणाला माहिती हवी असेल तर कॉल केला तर माहिती भेटेल का व्हॉट्सअपवर भेटेल जास्त?
सर मोस्टली व्हॉट्सअप केलं तर बेस्ट राहील, कारण कसं असतं थोडंसं कामामुळे आम्ही बिझी राहतो, तर प्रत्येकाला उत्तर देणं शक्य नाही फोनवरती, तर त्यासाठी कृपया व्हॉट्सअपवर करा, तुम्हाला रिप्लाय मिळेल.
हां बरोबर, पण व्हॉट्सअपवर मेसेज असेल तर ओके, व्हॉट्सअपवर रिप्लाय भेटेल.
Yes yes sir, yes.
तर मित्रांनो कुठली मूर्ती वगैरे आवडली असेल स्क्रीनशॉट घ्या, खाली दिलेल्या नंबरवर सेंड करा, तुम्हाला संपूर्ण माहिती इथे भेटणार आहे.